नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई अंतर्गत समुदाय आरोग्य अधिकारी रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, त्यासोबतच परीक्षेचे अभ्यासक्रम काय आहे, सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओद्वारे देणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून बघा अशाच नवीन भरतीच्या अपडेटबद्दल तुम्हाला माहिती मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता की राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई अंतर्गत समुदाय आरोग्य अधिकारी रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे समुदाय आरोग्य अधिकारी हे पद आहे ते कंत्राटी स्वरूपात जे भरले जाणार आहे. आता बघा, ही जर तुम्हाला सविस्तर जाहिरात बघायची आहे तर तुम्हाला इथे वेबसाईट देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवरून तुम्ही सविस्तर जाहिरात बघू शकता किंवा बघा माझ्या Telegram चॅनलवरती तुम्ही सविस्तर जाहिरात बघू शकता. Telegram चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊन सविस्तर माहिती बघू शकता. आता बघा, जे जे या भरती संदर्भातील महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. आता बघा, यासाठी परीक्षा शुल्क किती लागणार आहे, तर बघा, खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 1000 रुपये, मागास प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 900 रुपये, अनाथ उमेदवारांसाठी 900 रुपये, माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहणार आहे. आता बघा, त्यासोबतच जर बघितलं खाली अर्ज भरणे व अर्ज करण्याबाबत आवश्यक सूचना देण्यात आलेल्या आहे, जे की तुम्ही सविस्तर वाचून घेसाल अर्ज करण्याच्या अगोदर. त्याच खाली जर बघितलं सर्वसाधारण सूचनाबद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, परीक्षा केंद्र जे की बघा तुम्ही जेव्हा फॉर्म भरसाल तेव्हा तुम्हाला निवडायचं असणार आहे. ओळख पटवणे त्याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच खाली जर बघितलं तर बघा, 5 नंबरच्या पॉईंटला तुम्हाला पदसंख्या दाखवण्यात आलेली आहे की किती जे पदसंख्या रिक्त आहेत. तुम्ही इथे बघू शकता प्रवर्ग प्रत्येक कॅटेगरीनुसार तुम्हाला इथे दाखवण्यात आलेला आहे. आता बघा, आपण जर टोटल जर बघितलं तर 1947 म्हणजेच की बघा खूप मोठ्या प्रमाणात जर बघितलं ही जी व्हॅकन्सी आहे निघालेली आहे. आता बघा, सर्वसाधारण मध्ये जर बघितलं जागा तर बघा ओपन कॅटेगरीसाठी जर 297 रिक्त जागा आहेत. त्याच खाली बघा महिलासाठी जर बघितलं 270, माजी सैनिकसाठी 135. अशा प्रकारे जर बघितलं तुम्ही प्रत्येक तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा रिक्त आहेत याबद्दलची माहिती जाणून घेसाल. तुम्हाला इथं हा संपूर्ण जो तक्ता यामध्ये देण्यात आलेला आहे प्रवर्ग निहाय रिक्त पदसंख्येबद्दलचा. त्याच खाली जर बघितलं दिव्यांग आरक्षण संपूर्ण जे आरक्षणासंदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, 6 नंबरच्या पॉईंटला जर बघितलं पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता काय देण्यात आलेली आहे, तर बघा शैक्षणिक अर्हता जर बघितली तर आयुर्वेद BMS पदवीधारक, युनानी BUMS पदवीधारक, BSc nursing, BSc in community health. आता बघा खाली काय देण्यात आलेलं आहे की आयुर्वेद BMS पदवीधारक, युनानी BUMS पदवीधारक यांच्याकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापूर्वी अथवा दिनांकास अंतर्वासिता म्हणजेच की इंटर्नशिप पूर्ण असणारे व NMC MCIM नोंदणी प्रमाणपत्र असणारे उमेदवारच पात्र ठरतील. बघा, इंटर्नशिप व NMC MCIM नोंदणी प्रमाणपत्र असणारे उमेदवार यामध्ये पात्र ठरणार आहेत. सदर प्रमाणपत्र अर्जासोबत अपलोड न केल्यास अर्ज रद्द ठरवण्यात येईल.
बघा, जेव्हा तुम्ही अर्ज भरसाल तेव्हा तुम्हाला या अर्जासोबत प्रमाणपत्र अपलोड न केले तर तुम्हाला बघा अर्ज जो आहे तुमचा रद्द ठरवण्यात येणार आहे. त्याच खाली जर बघितलं तर बघा, BSc nursing, BSc in community health शैक्षणिक अर्हताधारकांकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापूर्वी अथवा दिनांकास नर्सिंग काउन्सिलच्या वैध नोंदणीद्वारे समर्थित मान्यता प्राप्त विद्यापीठातून नमूद केलेल्या पदवीचे प्रमाणपत्र असणारे उमेदवारच पात्र ठरतील. बघा, BSc nursing किंवा BSc in community health शैक्षणिक अर्हता, त्यासोबतच बघा नर्सिंग काउन्सिलच्या वैध नोंदणीद्वारे जे की तुम्ही मान्यता प्राप्त विद्यापीठातून नमूद केलेले असावे. त्यासाठी जर बघितलं, हेच उमेदवार जर बघितलं तर पात्र ठरणार आहेत आणि सदर प्रमाणपत्र अर्जासोबत अपलोड न केल्यास अर्ज रद्द ठरवण्यात येणार आहे. उपरोक्त नमूद शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारांव्यतिरिक्त अन्य शैक्षणिक अर्हताधारकांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही. आता बघा, हे जे तुम्हाला शैक्षणिक अर्हता दाखवण्यात आलेली आहे, यांचे जे अर्ज आहे ते ग्राह्य धरले जाणार आहे. यांच्या व्यतिरिक्त जर तुम्ही अर्ज केला तर बघा तुमचा जो अर्ज आहे तो ग्राह्य धरला जाणार नाही, एवढं तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. बघा, प्रवेश परीक्षा, त्यासोबत जर बघितलं तर परीक्षा अभ्यासक्रम यामध्ये देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की प्रवेश परीक्षा 100 प्रश्नांची मल्टिपल ऑब्जेक्टिव्ह प्रकारची असणार आहे. प्रति प्रश्न जर बघितला 1 गुणांचा असेल, कोणतीही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार नाही. यामध्ये उत्तीर्ण होण्यासाठी उमेदवाराला एकूण 45 गुण प्राप्त करणे आवश्यक राहणार आहे. प्रश्नपत्रिका भारत सरकारने शिफारस केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित असेल, जे की तुम्ही इथं बघू शकता. Test name, number of question, maximum marks आणि जे पेपर आहे तुमचा मराठी आणि इंग्लिश या भाषेमध्ये होणार आहे. आता बघा, तुम्हाला जर बघितलं 60 क्वेश्चन यामध्ये देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे basic concept of public health, basic of human body, child health यामधून जर बघितलं 60 क्वेश्चन, जनरल नॉलेज कडून 20 क्वेश्चन आणि NHM programme related 20 question, असे जर बघितलं टोटल 100 क्वेश्चन जे तुम्हाला विचारण्यात जाणार आहे. आता बघा, त्याच खाली जर बघितलं परीक्षेचे स्वरूप, दर्जा व निवडीची कार्यपद्धती याच्याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित केली जाईल. प्रत्येकी प्रश्नात जर बघितलं 1 गुण, त्याप्रमाणे 100 प्रश्नांसाठी 100 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. त्याकरिता जर बघितलं तर 120 मिनिटे इतका जो कालावधी देण्यात येणार आहे, म्हणजे की 2 तासाचा टाइम तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याच खाली जर बघितलं तर बघा आणखी यामध्ये काय माहिती देण्यात आली आहे तुम्ही ते बघू शकता. बघा, निवड झालेल्या उमेदवाराला पुढील 3 वर्ष समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून शासन सेवा देणे बंधनकारक असेल. बघा, तुमची जर निवड झाली समुदाय आरोग्य अधिकारी या पदासाठी तर 3 वर्ष जे तुम्हाला काम करणे बंधनकारक राहणार आहे. त्याकरिता प्रशिक्षणाला रुजू होण्यापूर्वी रक्कम जर बघितलं तर 1,03,000 चा बॉन्ड सादर करणे बंधनकारक असेल. बघा, तुम्हाला जर का कामावरती लागायचे असेल तर बघा तुमच्याकडून एक बॉन्ड जो आहे तो घेतला जाणार आहे 1 लाख रुपयाचा. त्याच खाली जर बघितलं तर समुदाय आरोग्य अधिकारी हे पदे राज्य सरकारची नियमित पदे नसून पूर्णपणे निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत. बघा, ही जी पद आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली जर बघितलं एक्झिट एक्झाम उत्तीर्ण उमेदवारांना समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून सुरुवातीला 11 महिने आणि 29 दिवसांसाठी नियुक्ती दिली जाईल. बघा, यासाठी जर बघितलं 11 महिने आणि 29 दिवसांसाठी नियुक्ती दिली जाणार आहे. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रकल्प सुरू ठेवण्यासाठी आणि त्यांच्या कामगिरीच्या अधीन राहून वाढवले जाईल. बघा, केंद्र शासनाला जर आणखी जर यामध्ये जर वाढ पाहिजे किंवा जरा गरज पडली तर तर नक्कीच तुमचा जो पिरियड आहे तो चालू ठेवण्यात येणार आहे. सदर कार्यक्रम केंद्र शासनामार्फत बंद केल्यास उमेदवार या पदावर किंवा नोकरीच्या कायमस्वरूपी हक्कावर किंवा सरकारकडून नोकरीचे संरक्षण किंवा रोजगाराच्या संरक्षणासंबंधी कोणत्याही खटल्याचा दावा दाखल करू शकत नाही. यामध्ये जर बघितलं, क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे की ही जी आहे केंद्र शासनामार्फत बंद केल्यास किंवा बघा उमेदवार जर पदावर नोकरीवर कायमस्वरूपी जे आहे तुम्हाला मिळणार नाही, याची सर्व उमेदवारांनी दक्षता घ्यावी. आता बघा, महिन्याच्या प्रमाणपत्र प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थी म्हणून निवडलेल्या उमेदवारांना दरमहा 10,000 रुपये स्टायपेंड दिले जाणार आहे. आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र येथे कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्यानंतर 25,000 रुपये आणि प्लस 15,000 कामावर आधारित मोबदला प्रति महिना देय राहील. राज्याने निश्चित केलेल्या अतिदुर्गम आदिवासी भागात रक्कम रुपये 15,000 अतिरिक्त कामावर आधारित प्रोत्साहन मोबदला दिली जाईल. अशा प्रकारे तुम्हाला जे वेतन श्रेणी दिल्या जाणार आहे. त्याचखाली बघा, परीक्षेचे वेळापत्रकबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता की परीक्षेचे वेळापत्रक हे तुम्हाला या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याकरिता उमेदवारांनी वारंवार संकेतस्थळाला भेट देऊन याची खात्री पूर्णपणे करणे आवश्यक राहील. तुम्हाला जर का वेबसाईटवरती जाऊन माहिती मिळवता येत नसेल तर बघा, नक्कीच मी माझ्या Telegram वरती नवीन जे अपडेट जशी येईल तशी मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. म्हणून तुम्ही नक्कीच Telegram चॅनलला जॉईन होऊन जा आणि YouTube चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आता बघा, उमेदवारांचे अधिवासाबाबत म्हणजे की सर्वसाधारण अटी व शर्तीबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे डोमिसाईल प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आता बघा, त्याच खाली जर बघितलं, वयोमर्यादाबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. खुला प्रवर्गासाठी जर बघितलं तर 18 ते 38 वर्ष, मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 43 वर्ष, दिव्यांग उमेदवार असाल तर 18 45 वर्ष, प्रकल्पग्रस्तासाठी 18 45 वर्ष, भूकंपग्रस्तासाठी 18 ते 45 वर्ष आणि अंशकालीन असाल तर 18 ते 55 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्याच खाली जर बघितलं तर बघा, अर्ज भरण्याची शेवटची दिनांक जर बघितली तर 4/12/2025 या तारखेपर्यंत तुम्ही अर्ज जे करू शकता. आता बघा, अर्जाला जर बघितलं सुरुवात झालेली आहे. आता अर्ज करण्याची लिंक जी आहे मी माझ्या Telegram वरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही अर्ज करू शकता किंवा बघा तुम्हाला जे वेबसाईट देण्यात आलेली आहे त्यावरून तुम्ही अर्ज करू शकता. खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. महिला आरक्षण, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त संपूर्ण जे आरक्षणासंदर्भात माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्वात शेवटी जर बघितलं तुम्हाला तर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नमुना, तर हा दाखला तुम्हाला इथे दाखवण्यात आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर बघा, अशा प्रकारची आजच्या भरतीची अपडेट होती, जे की बघा तुम्ही इथे बघू शकता 1974 एवढ्या रिक्त पदांसाठी जर बघितलं कंत्राटी स्वरूपात समुदाय आरोग्य अधिकारी या पदासाठी जर बघितलं तर रिक्त जागा निघालेल्या आहेत. ज्या कोणा विद्यार्थ्यांचं एज्युकेशन त्यामध्ये झालेलं असेल तर नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आणि या भरती संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता. तर बघा, अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण भरतीची अपडेट होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन भरतीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.